महाराष्ट्राच्या जीवावर उठलेलं हे सरकार आहे. रोज सात शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहे. त्या संदर्भात या या सरकारने शरम आणि लाज विकून खाल्लेली आहे. त्यांना ना कर्जमाफी मिळते, ना पीक विमा मिळतोय, ना संकटात सापडलेल्या शेतकऱ्याला मदत मिळते. आता शेतकरी आत्महत्या कमी झाल्या की काय, म्हणून काल जलजीवन मिशनच्या हर्षल पाटील नावाच्या कंत्राटदाराने दीड कोटी रुपयाचं बिल मिळत नाही, कर्जबाजारी झालेला आहे, दीड वर्षापासून बिल मिळत नाही म्हणून स्वतःचं जीवन संपवून टाकलं आणि जगाचा निरोप घेतला. आता शेतकऱ्यानंतर कंत्राटदार आत्महत्या करणार आणि आत्महत्येचा हा नवीन एक सुरू झाल्याचं आपल्याला या महाराष्ट्रात बघायला मिळतं. पीडब्ल्यूडीचे जवळपास ऐंशी हजार कोटी रुपये देणे, जलजीवन मिशनचे पैसे मिळत नाही, डीपीडीसीच्या पैशाचा पत्ता नाही, संपूर्ण रस्त्यांची चाळण झाली आहे, रस्त्यावर कंत्राटदार काम करायला तयार नाही. काय करणार, काय होणार आहे महाराष्ट्राचं?